आज सात मे रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पाडलेली आहे. नक्कीच महायुतीतर्फे चांगल्या प्रकारे म- या ठिकाणी मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मालकांच्या नेतृत्वाखाली अजितदादांना मानणारे सर्व कार्यकर्ते भक्कम पद्धतीने मतदान करून देतील आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच राव आपले उमेदवार रामभाऊ सातपुते यांना चांगलं लीड मिळेल असे अशी अपेक्षा आहे. पाठीमागील एक महिन्यामध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये फिरून सर्वांशी चर्चा करून, संगनमत करून संवाद साधला आणि पाठीमागील साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये जो शासनातर्फे सुरुवातीला महाविकास आघाडीनंतर महायुतीतर्फे जो निधी दिला गेला तो सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्या जोरावरतीच आम्ही बोलत आहोत. ह्याच्या निवडणुकीमध्ये थोडाफार हा फरक जाणवत आहेच, तो फरक जाणवणार आहे, परंतु सुज्ञ जनता आहे. नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं रामभाऊ सातपुते यांना मतदान होईल अशी अपेक्षा आहे. आम्ही मतदान मागताना आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या उद्देशाने मतदान मागवत आहोत आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारतर्फे पाठीमागील कालामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्याच पद्धतीने आमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी आणून विकासाची कामं करण्याच्या दृष्टीने उर्वरित कामेसुद्धा आम्ही करू या दृष्टीनेच आम्ही मतदान मागितलेलं आहे.